नमस्कार, माझे नाव आहे सिद्धी संदीप देशमुख. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेमध्ये सुंदर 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 उपक्रम राबविण्यात आलेले आहे. त्या उपक्रमातला एक उपक्रम, या उपक्रमाचे नाव आहे शालेय वाचनालय. शालेय वाचनालय तर आमच्या वाचनालयामध्ये सुंदर सुंदर पुस्तके आहेत व माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा असे आहे. आमच्या शाळे आमच्या ग्रंथालयामध्ये क कलाकारां कलाकारांची, स्वातंत्र्यवीरांची, शास्त्रज्ञांची व ज्यांनी शोध लावले त्यांचीसुद्धा आहेत. <coughs> तर त्यातलंच हे पुस्तक, या पुस्तकाचे नाव आहे झाशीची राणी. या पुस्तकाचे लेखक या पुस्तकाची लेखिका आहे सौ मानसी जोशी आणि या पुस्तकाची किंमत आहे या पुस्तकाची किंमत आहे चाळीस रुपये. <coughs> तर या पुस्तकाची किंमत आहे चाळीस रुपये आणि या पुस्तकामध्ये सुंदर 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 गोष्टी दिलेल्या आहेत. तर म्हणजेच राणी लक्ष्मीबाई यांच्या जीवनचरित्र्यावर जीव जीवनचरित्र्यावर जे काही त्यांनी पराक्रम घडविले आहेत त्यांच्याविषयी माहिती दिलेली आहे. तर हिंदुस्थानच्या दक्षि उत्तरेला ब्रह्मवर्धा नावाच्या गावी राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म झाला आणि त्यां त्यांना म मणिकर्णा असे म्हणायचे. त्यांचे पूर्ण नाव मणिकर्णा गंग मोरोपंत तांबे असे होते. उर्फ त्यांना मनूसुद्धा म्हणायचे आणि मनूसुद्धा म्हणायच्या. ते त्या खूप धाडसी होत्या. त्यां त्यांचा स्वभाव अतिशय वेगळा होता. मुली त्यांचा स्वभाव धाडसी होता म्हणून त्या इतरांपेक्षा वेगळ्या होत्या. त्यांना मनू असे म्हणत जा म्हणत होते. तर मनू लहानपणापासूनच खूप कुशाग्र बुद्धीची होती. त्यांना त्यांना मुलींसारखे घरगुती खेळ खेळणे आवडत नव्हते आणि त्यांना खेळ खेळणे आवडत नव्हते. श्रीमंत बाजीराव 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 पेशवे यांचे यांच्या घरी श्रीमंत बाजीराव पेशवे हे त्यांचा खूप लाड करत होत्या लाड करत होते आणि ते त्यांना लाडाने, अतिशय लाडाने छबेली <coughs> छबेली असे म्हणत होते. त्यांना ही गोष्ट अजिबात रुचत नव्हती आणि अजिबात रुचत नव्हती. ते अजिबात रुचत नव्हती. त्यांना <coughs> त्यांना मनू म्हणले तर एक वेळचे चांगले वाटायचे, पण छबेली म्हणलं की त्यांना खूप राग यायचा. अशी ही मनू. आणि त्या त्यांना मुलीसारखे घरगुती खेळ खेळणे आवडत नव्हते, म्हणून त्यांना वाटायचे की तलवारबाज खेळावा. <coughs> त्यांचे त्या त्यांना एक मित्र होता. त्या मित्राचे नाव होते तात्या टोपे. हे त्यांचे अतिशय जिवलग मित्र होते. बाजीराव पेशवे यांनी मनूला कोणत्याच शिक्षणात मागे ठेवले नाही. ते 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 मुलांना व मुलींना स समान वा वागणूक द्यायचे. म्हणून मनू मनूनी त्यांना मांग केली की मला सुद्धा तलवारबेज तलवारबाजी, बंदूक चालवणे ह्या ह्या कला शिकायच्या आहेत. तेव्हा बाजीराव पेशवे म्हणाले की ठीक आहे. म्हणून त्यांनी तिला तलवारबेज तलवारबाजी, बंदूक चालवणे व इतर शस्त्रांचे शिक्षण दिले. त्यांना <coughs> त्यांना दिले. त्यांना घोडेस्वारी ही अतिशय चांगली जमायची, म्हणून त्यांनी त्याला घोडेस्वारीवर जास्ती जोर दे जोर दिला व त्यांना घोडेस्वारी <coughs> चांगली येत होती. तलवारबाजीसुद्धा त्यांनी लवकरच त्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला आणि ते शिकवू लागले. नंतर मन मनू मनूचे वडील मोरोपंत हे काय पुण्यक्षेत्री राहत होते व ते तिथे पुण्यक्षेत्री काशी येथे राहत होते आणि ते देवांची ते देवाची खूप सेवा करायचे. भागीरथीबाई व मोरोपंत हे दोन्ही जोडपे देवांची सेवा क केल्यामुळे त्यांच्या पोटी मनू जन्मी आली होती. <coughs> मनू जन्मी आली होती. <coughs> मनू जन्मी आली होती आणि मनू जन्मी आली होती व मनू अतिशय हुशार असल्यामुळे ती अतिशय हुशार होती. ती स अवघ्या सात वर्षाची असतानाच अवघ्या सात वर्षाची असतानाच ती खूप मोठी दिसत होती. म्हणून तिच्या वडिलांना तिच्या लग्नाचे लग्नाचे टेन्शन आले. त्या त्यांना वाटत होते की मोठी झाली. त्या काळी लवकरच लग्न करत होते, म्हणून <coughs> मनूच्या लग्नाची काळजी त्यां तिच्या वडिलांना वाटत होती. धन्यवाद.